नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. शिरढोण गाव येतंय आणि साप गेलाय असं मत आहे. कसला कलर आहे काय कोणी पाहिलाय काय साप?
तोंड आहे.
हा थांबा,
तोंड आहे बघ, ती दिसते की नाही?
बेंडकुळी धरल्या त्यानं.
हे बाई,
बेंडकुळे धरल्या का? थांब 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 थांब, हलवायला नको,
त्याला जरा काठीने इकडे इकडे हलवून.
बेंडकुळी धरल्या त्यानं.
तोंड दिसलं पाहिजे हो.
तेव्हा तोंडच येतं तो वर.
येऊन दे, येऊन दे, काय करू नका, हलू नका. नाग आहे, नाग नाग आहे, नाग आहे विषारी.
नाग आहे, नाग आहे, नाग.
असून दे सोडा, काय गडबड करू नका. माझा नष्टीक धरा, कारण काय होणार, तो सगळाच खाली जाणार. तो
हा
नाव काय येतंय हो घर मालकांचं?
अरे बा जाधव, अरे बा, अरे बा,
हा, हरिबा जाधव. शिरढोणच येते ना मामा?
मळणगाव.
मळणगाव हद्द आहे त्या मित्रांनो.
तुम्ही शिरून हात लागला.
आणि घराचं काम झाले. विषारी नाग मानवी वस्तीच्या समोर आल्यामुळं तो रेस्क्यू करावा लागलेला आहे आणि त्याला चाहूल लागली तर तो भक्ष्य सोडेल आणि घराच्या
गळ्यात
मला भ्या काय पडलंय सांगू का? बिनकामात आपल्याला ही चाळायला लागेल. जरा वर येतोय का तो बेडूक खायच्या नादात.
वर नाही, ते खाली खाली सरकतोय.
हॅलो,
तुम्ही दिसलाय का तुम्हाला?
हा बोला.
दिसलाय की नाग आहे, तोंड धरू शकत नाही ना मी.
हा,
आणि माझा त्याला चावूल लागली तर तो काय करणार,
हा,
खाली सरकणार.
खाली सरकणार. बरोबर.
ते कसं आहे, अगोदर पुढं होता, तिथं असं मागं मागं सरत बाहेर येतात.
बर, आधी बाहेर होता इकडे.
आता कसं आहे सांग, आपण इकडं सुरुवात केली असता
हा हल्ला बघा, तेव्हा ते तोंड तेव्हा बघा.
आणि हे एवढं काढायला लागलं असतं ना बाहेर, न काढायला लागलं असतं ना, एवढं काय झालं असतं आपल्याला.
काय ते हा काढायला पाहिजे. हा हा हा, बरोबर आहे, बरोबर आहे. ते तोंड आता कुठं आहे बघा.
तुम्हाला सांगितलं, जरा जरी चाहूल लागली सापाला तर तो काय करणार. मी लांब न त्वचेवरनं ओळखला, मागं सर बघा
बघून तुम्हाला मी सांगतो बघा काय नाही.
जाणार आहे तो.
8 वाजता
तिकडे इकडे
बाहेर आले की
तर तो मोठा आहे राहून अगं.
जवळ
ऐक,
उड्या मारायला.
निबार चप्पल आहे
जागा जातच तशी असते.
तो, किती उडतोय बघा वर. त्याला भरणी एक आणत आहे
भरणे भरणे आहे का?
ए बरणी का ना, बरणी
घरातली डाळीच्या आणा.
हा, प्लास्टिक चालते ना?
चपळ आहे ना बरं का, तो वरपर्यंत येतोय.
होय होय, प्लास्टिक चालते ना?
हा प्लास्टिकची भरणी बोतल
त्यानं काय तर धरलं होतं, सोडलंय परत त्यानं.
अवघी होते ना, बेडूक होता त्यामुळे मी ओळखलं.
बिलकुल बिलकुल आहे.
एवढं चप्पल नाग मी पण बघत नाही, हातापर्यंत येतोय वर चौकात. जमीन पण धरणं.
पण याला 100 माणसं मारायची ताकद आहे ना भैया.
आता ते धरलाय तुम्ही, त्यामुळे ते हे झालं.
फणा काढून झालाय. काढतोय बघा आता.
फन नाही, त्याला धोका वाटला तरच तो फन काढतोय ना. फुसफुस आला ना,
अरे बा.
लय चप्पल आहे ना. आता तो फन काढाला. माझी हाईट जादा आहे म्हणून बरं, नाहीतर गुडघ्यावर यायचा.
आता शांत झाला.
शांत कुठला होतोय,
शांत नाही लई.
सोडला की तराट पळतोय. आणि शक्यतो थंडी आहे, थंडीत असे साप निघत नाहीत ना. थंडी जोपर्यंत कमी होत नाही शिरढोणला तर साप निघणं अशक्यच आहे.
कसं काय आले, कसं काय आले कुणाला?
भैया माग सर
त्याला काही हे आधार लागला का?
आहे की 10 आकडा
त्याला मारायचं नाही. मारून आणि त्याने कुठं काय खाल्ले नाही.
काय बेंडकोळी आहे.
सोडले, सोडली बिलकुल.
सोडली काय?
खाऊन दे का देऊया काय सोडून ताई?
त्याच्या मागे लागले.
हा हा हा.
तुमच्या लक्षात आलं का? तुमच्या अग्रण नदी आहे नाही पलीकडली, ही थंडी आहे.
हा हा.
असला साप जर त्या थंडीत आला तर मरतोय, टिकत नाही. हा कसा बाहेर पडलाय काय माहित.
कसं आले कुणाला ठेवलाय ते?
हा इथंच कुठं खेळगा पेळगा राहिलेला साप आहे.
असं कुठं तरी येतंय.
ताई याला होल मारायला काहीतरी घेऊन या, तेवढं दाबण नाही काहीतरी.
मला पाहिजे का दाबा?
आणि मित्रांनो यांचं अभिनंदन आहे. आणि शिरढोण गाव येतंय, मानवी वस्तीत नाग आलेला होता विषारी. थंडीचं प्रमाण चालू आहे, जानेवारी फेब्रुवारी पासून कॉलचं प्रमाण वाढतंय, पण आता ह्या भागात नाही निघायला पाहिजे होता. हा गोनसचा एरिया आहे, पण हा विषारी नाग चुकून भुकेच्या पोटी उकंड्यात राहो किंवा इथं कुठं दगडी खिडक्यात वास्तव्य करून राहतो. आणि तब्बल 4 महिने असे साप आता मानवी वस्तीत लपलेले आहेत. तब्बल सकाळपासून मला कॉल नाहीये, काल पण दिवसभर कॉल नाही. जरा जरी थोडं आबाळ आलं आणि गरमी वाढले की असे साप मानवी वस्तीत येतात. आणि असे साप मानवी वस्तीत आले तर कोणीही भिवू नका, जवळच्या सर्प मित्राला बोलवून अशा सापांचे प्राण वाचवा. या मामांचं अभिनंदन आहे की त्यांनी सर्प मित्राला बोलवून मोळा केवढा आणलाय बघा. काय तुम्हीच पाडा, तुम्ही पाडा घ्या
त्याला भोग पाडायचंय.
बारका बाई बारका.
बारका पाहिजे काय?
कात्री पित्री नाही. आणि मित्रांनो कात्री किंवा काहीतरी असं आणणार नाही, जाणार नाही मला याच्यात.
त्याला आत लागेल, राहू दे.
मालकांचं काय नाव म्हणजे हो?
हरिबा जाधव मित्रांनो येतात मळंगावचे, त्यांचं अभिनंदन आहे की त्यांनी हा साप वाचवलाय. सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी तब्बल 7-8 किलोमीटरवरनं सर्पमित्राला बोलवले, काठी घेऊन उभा होते, पण त्यांनी या विषारी सापाला जीवदान दिलेलं आहे. साप वाचवा आणि निसर्ग वाचवा. सर्वांची शंका असते, सांगतो तुम्हाला समजावून. असे साप मानवी वस्तीत आले की लोक पहिली मारत होती, बरोबर? आपण त्याला सुरक्षित पकडून दंडोबा वनक्षेत्र किंवा जिथं वनक्षेत्र आहे सुरक्षित जागा अशा ठिकाणी सोडायचं. एक साप धरला म्हणून संपले समजू नका, भरपूर साप येतात. आणि सापाला मारलं तर 7 वर्ष सजा आहे. समजा त्या अण्णांनी काठी घेऊन त्याला मारला असता आणि ह्या मित्रानं कोणी व्हिडिओ केला असता आणि तो व्हिडिओ प्राणी मित्रांच्या हाताला लागला की त्याच्यावर केस होते, शेड्यूल 1 मधला येतोय. आणि मित्रांनो या सर्वांचं शतश अभिनंदन. लोकांचं साप हे सगळ्यात महत्त्वाचा घटक असला तो वाचवला.